रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, मला घालू दे घालू दे धिंगाणा, मला घालू दे घालू दे धिंगाणा. आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, मला घालू दे घालू दे धिंगाणा, मला घालू दे घालू दे धिंगाणा. दोरी बांधून पायाला नको बांधू गौखळाला, दोरी बांधून पायाला नको बांधू गौखळाला, सौंगडी येते खेळाला एकदा जाऊ देना, सौंगडी येते खेळाला एकदा जाऊ देना. आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, मला घालू दे घालू दे धिंगाणा, मला घालू दे घालू दे धिंगाणा. या धिंगाण्याच्या पायी रोज घराणे येई, या धिंगाण्याच्या पायी रोज घराणे येई, काय करू बाई याला काय करू बाई, काय करू बाई याला काय करू बाई. आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, मला घालू दे घालू दे धिंगाणा, मला घालू दे घालू दे धिंगाणा. या गोकुळी प्रेमात राधा भरली अंतकरणात, या गोकुळी प्रेमात राधा भरली अंतकरणात, जगाचा जगन्नाथ विश्वाचा जगन्नाथ, जगाचा जगन्नाथ विश्वाचा जगन्नाथ, जगाचा जगन्नाथ राधेचा धरुणी हात. आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, आई मी तुझाच कान्हा कान्हा कान्हा, मला घालू दे घालू दे धिंगाणा, मला घालू दे घालू दे धिंगाणा, मला घालू दे घालू दे धिंगाणा.